पाचोरा पत्रकारांच्या पुढाकाराने जनतेच्या समस्या ऐकल्या, आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या आदेशाने उद्या सर्व बँक व्यवस्थापकांची तातडीची बैठक. पाचोरा शहर व तालुक्यातील नागरिक, शेतकरी, व्यापारी, विद्यार्थ्यांचा अत्यंत महत्त्वाचा आणि दैनंदिन गरजांशी निगडीत असलेला विषय म्हणजे ATM सेवा आणि बँक व्यवहारातील सातत्याने निर्माण होणाऱ्या अडचणी. या गंभीर समस्येकडे शासन, प्रशासन आणि बँक व्यवस्थापनाचे लक्ष वेधण्यासाठी पाचोरा शहरातील पत्रकारांनी पुढाकार घेतला असून दिनांक 29 मे रोजी प्रांताधिकारी भूषण अहिरे यांच्यासह स्थानिक आमदार किशोरआप्पा पाटील यांचे प्रतिनिधी व जिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील यांना एक सविस्तर निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनाची दखल घेत आमदार किशोरआप्पा पाटील यांनी तात्काळ नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी तातडीने कृती सुरू केली आहे. सध्याची परिस्थिती पाहता पाचोरा शहरासह आसपासच्या ग्रामीण भागातील लोक सतत अडचणीत सापडले आहेत. विशेषतः राष्ट्रीयीकृत व खाजगी बँकांचे ATM केंद्रे वारंवार बंद असल्याने नागरिकांना आवश्यक त्यावेळी रोख रक्कम मिळण्यात मोठी अडचण निर्माण होत आहे. काही ठिकाणी नेटवर्क समस्या, कॅश उपलब्ध नाही, देखभाल सुरू आहे अशा सूचना लावून सेवा बंद ठेवली जाते, तर काही ठिकाणी यंत्रणेच पूर्णपणे बंद असून ग्राहकांना केवळ निराशाच पदरी पडते. या समस्येचा सर्वाधिक फटका सध्या शेतकरी वर्गाला बसत आहे. खरीप हंगाम तोंडावर असताना शेतकऱ्यांना बी बियाणे, खते, कीटकनाशके खरेदीसाठी रोख रकमेची निकड असते. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक कर्जाच्या स्वरूपात रक्कम जमा झालेली आहे, परंतु ATM सेवा बंद असल्यामुळे किंवा बँकांमध्ये होणारी गर्दी आणि तांत्रिक अडचणींमुळे त्यांना आपलीच रक्कम वेळेवर मिळत नाही. परिणामी शेतकऱ्यांचे शेतीचे नियोजन पूर्णपणे विस्कळीत होत असून त्यांच्यावर आर्थिक व मानसिक तणाव वाढला आहे. पहिलं, पाचोरा शहर व तालुक्यातील सर्व ATM केंद्रांची तातडीने तपासणी करावी. सध्या किती ATM कार्यरत आहे, किती बंद आहेत याचा संपूर्ण डेटा संकलित करावा. दुसरं, जे ATM वारंवार किंवा सतत बंद राहत आहे त्यांना कार्यान्वित करण्यासाठी ठोस कार्यवाही करावी. तिसरं, प्रत्येक बँकेने किमान एक ATM केंद्रे 24 तास कार्यरत ठेवावे. विशेषतः शेतकरी व विद्यार्थी वर्गासाठी ही सेवा अत्यावश्यक आहे. चौथं, प्रत्येक ATM कॅबिनमध्ये मशीन बंद किंवा नादुरुस्त असल्यास त्वरित संपर्क साधावा यासाठी सूचना फलक लावावा. यामध्ये संबंधित बँकेच्या किमान चार अधिकाऱ्यांची नावे व मोबाईल क्रमांक नमूद असावेत. पाचवं, बँकेच्या सेवांसंदर्भात नागरिकांना भेडसावणाऱ्या अडचणी नागरिकांकडून लेखी स्वरूपात संकलित करून त्यावर संयुक्त बैठका घ्याव्या. सहावं, बँक व्यवहारासाठी हिंदी व मराठीत मितभाषी अधिकारी, कर्मचारी नियुक्ती करावेत. यामध्ये सतत बंद राहणाऱ्या ATM केंद्रांना ढोल ताशांच्या गजरात पुष्पहार अर्पण करून लोकशाही पद्धतीने अंत्यसंस्कार करण्यात येतील. विशेषतः रेल्वे स्टेशनबाहेर असलेले सतत बंद राहणारे ATM केंद्रे हे आंदोलनाचे प्रमुख केंद्र ठरणार आहे. हा लढा केवळ सामाजिक बांधिलकीतून, राजकारणाशी काहीही संबंध नाही.